आमचा राम राम इतका साध्या मनाचा आहे, प्रेमळ मनाचा आहे, लोकांना जोडणार आहे. आमचा राम राम इतका मनातून येतो. आमचा राम राम माणसं जोडण्यासाठी आहे. आमचा की आपलीच लोक आहेत, काही चांगल्या रस्त्यावर आहेत, काही मधल्या वाटेने मार्ग शोधण्याचं काम करतात आणि काही वेगळ्या वाटेवर आहेत. प्रतिराम, अरे दादा हो की जरा हळू न घे, एवढं सकाळी सकाळी कुठं? पण त्यांना त्यांचा जय श्रीराम काही ठराविक लोकांमध्येच म्हणावा लागतो. कोणता राम स्वीकारू मी? तुमचा जातीयवादी जय श्रीराम स्वीकारू का आमच्या गाव खेड्यामधला राम राम स्वीकारू? आमचा राम राम इतका साध्या मनाचा आहे, प्रेमळ मनाचा आहे, लोकांना जोडणार आहे. आमचा राम राम इतका मनातून येतो. आमचा राम राम माणसं जोडण्यासाठी आहे. आमचा राम राम नाती जोडण्यासाठी आहे. आमचा राम राम ही जुनी नाती फार दिवसांनी भेटल्यानंतर मनातून जो जोडण्याचा शब्द आहे तो आमचा राम आहे. तुमचा जय श्रीराम मात्र कुठल्या तरी आंदोलनात, कुठल्या तरी मोर्चामध्ये कुठंतरी तोडफोड होत असते आणि कदाचित एखाद्या पक्षाच्या मंचावर का असेना आम्हाला तुमचा जय श्रीराम पाहायला मिळतो. आमच्या रामराम इतकी ताकद तुमच्या जय श्रीराम मध्ये नक्कीच नाही, परंतु तुमच्या जय श्रीराम मध्ये जेवढी उर्मी आणि सत्तेची नशा आहे तेवढी नशा आमच्या रामराम मध्ये नक्कीच नाही. आमचा राम इतका प्रेमळ कसं काय आहे? तुमचा जय श्रीराम हे तुम्ही लादण्याचं काम करता, आमचा राम राम मात्र हा मनातून निघणार आहे. ज्यावेळेस आमचा राम एखाद्याला पहिल्यांदा भेटतो तरी पण निघतो, एखादा रस्त्याने चालला असतो तरी पण निघतो, एखादा कुठं गावाच्या वेशीवर बसलेला असेल आणि त्याला अचानक अनोळखी माणूस दिसला, अंतकरणाच्या बेंबीच्या देठापासून प्रामाणिकपणे राम राम पाहुणं असा आमचा राम राम तुमच्या जय श्रीरामला कधीच कमी पडणार नाही. तुमचा जय श्रीराम कसा निघतो?
एखादी सत्तांध, सत्ताधारी किंवा जातीवादी काही संख्येनं येतात, काही टोळीनं येतात, काही गर्दीनं येतात, त्यावेळेस कधी तुम्ही जय श्रीराम म्हणायला लावता, कधी तुम्ही जय श्रीराम सक्तीनं बोलायला लावता, कधी तुम्ही जय श्रीराम हे म्हणायच्या अगोदर तुम्ही घोषणा द्यायला लागता. तुमचा जय श्रीराम हा काही ठराविक लोकांसाठी आहे. आमचा राम, आमचा राम राम हा लहानापासून ज्येष्ठांपर्यंत, पाहुण्यांपासून रावळ्यापर्यंत, अनोळखीपासून ओळखीपर्यंत आमचा राम राम निघतोच. आमचा राम राम हा पिढ्यान पिढ्या चालत आलाय. तुमचा राम आहे का तसा? आमचा राम राम प्रत्येक माणूस बोलतो. तुमचा जय श्रीराम तुमचे ठराविक लोकच बोलतात. आमचा राम राम हा कुठल्याही पक्षाचा, कुठल्याही आयडिओलॉजीचा, अहो कुठल्याही गाव खेड्यातला माणूस म्हणतोच. तो मनातून का म्हणतो याचा शोध तुम्हाला घ्यावा लागेल. पण तुमचा जय श्रीराम हा तुमचा काही ठराविक पक्ष, काही समूह, काही ठराविक व्यक्तीच घेतात. आमच्या रामरामची उंची इतकी मोठी आहे, इतकी मोठी आहे, इतकी मोठी आहे की तुमचा जय श्री रामवाला, तुमचा जय श्रीरामवाला त्याच्याकडे पाहत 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 लहान होत जाईल आणि आमचा रामरामवाला मोठा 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 होत जाईल. एवढा फरक आहे मित्रांनो एका रामराम मध्ये आणि एका जय श्रीराम मध्ये. मग ह्या सगळ्यांचं करायचंय काय? काय ह्या दोन आयडिओलॉजी वाटतात? याच मुद्द्यावर आपल्याला चर्चा करायची. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, नमस्कार, जय शिवराय, राम राम. मी संतोष शिंदे. आपल्या सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही रामरामवाले असू द्या किंवा जय श्रीरामवाले असू द्या, शेवटी तुम्हाला याच मातीत, याच महाराष्ट्रात, याच देशात आपली माणसं म्हणूनच राहायचंय आणि याच विषयावर म्हणून चर्चा करायची आहे. म्हणून जास्तीत जास्त हे चॅनल आपलं सबस्क्राईब करा, फॉलो करा, संपर्कात राहा आणि बोललेलं समजून घेण्याचा प्रयत्न करा.
गावाला गेलेलो होतो, गावाकडची माणसं भेटत होती. त्याच्या अगोदर काही दिवस शहरांमध्ये होतो आणि गावाकडची माणसं शहरात कामानिमित्त आली होती, छोटीशी अडचण आली होती, भेटलो. साहजिक आहे, आपसुक मनातून जय जिजाऊ शब्द निघतो, ते सुद्धा जय जिजाऊ म्हणाले. राम राम पाहुणं कसे आहात म्हणाले. मी म्हणलं राम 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 राम, कसे आहात तुम्ही, कसे आहात? असंच काम होतं, काम होत राहील, बाकी काय चाललंय? काय नाही, बाकीच्या इकडच्या तिकडच्या गोष्टी झाल्या. बोलता बोलता दुसऱ्या एका मित्राचा विषय काढला. ते म्हणे सध्या ते काय सत्ताधारी पक्षात आणि त्या लोकांमध्ये असतात, सध्या त्यांचं वेगळंच चाललंय. म्हणलं वेगळं असं काय चाललंय? काय वरून काहीतरी आदेश येतो आणि मग धर्माच्या नावावर, जातीच्या नावावर वेगळे वेगळे काय त्यांचे कारनामे सुरू असतात. म्हणलं चालायचंच. फक्त एवढंच सांगितलं की आपलीच लोक आहेत, काही चांगल्या रस्त्यावर आहेत, काही मधल्या वाटेने मार्ग शोधण्याचं काम करतात आणि काही वेगळ्या वाटेवर आहेत. प्रत्येकाला कुठल्या तरी शेवटच्या ठिकाणी यशाच्या शिखरावर पोहोचायचंय, फक्त वैचारिक गोंधळ झालेला आहे. आणि मग आमची बरीच चर्चा झाली, त्यांना ती सुद्धा माझी भूमिका आवडली. नंतर त्यांचं जे काम होतं, मग परत त्यांनी त्यांच्या गावातल्या एका वयस्कर माणसाला फोन केला. मला ते युट्यूबवर असेल किंवा वेगळ्या वेगळ्या माध्यमांवर कधीतरी पाहत होते. पहिला शब्द आणला, त्यांच्या तोंडातून आपोआप आला. कारण माझी तसा परिचय ह्या पंधरा वीस वर्षात संवादच झाला नव्हता. कसा आहे संतोष, राम राम, काय करतोय सध्या? मी म्हणलं त्यांना माहिती आहे मी म्हणजे काय बोलणार आहे. त्याच्या अगोदर ते बोलून रिकामे झाले, माझ्यापेक्षा वयाने मोठे होते. त्यांचं जे छोटंसं काम होतं त्यांच्यासाठी मोठं होतं, परंतु ते काम केलं कारण मला सुद्धा त्यांना बोलण्याची इच्छा होती. काम झालं आणि मग मी नंतर ज्यावेळेस आता गेलो गावाला, प्रेमाने बोलणं, प्रेमाने वागवणं, प्रेमाने चर्चा करणं आणि साहजिक असतं. चौकात बसणारी माणसं सकाळी सकाळी सकाळच्या प्रहरी कुणीही भेटला, कधी कधी तर ज्याचं जमत नाही, वाद असतात किंवा काही कुरबुरी असतात, तो सुद्धा जरी अचानक पुढे आला टाळून जात नाहीत. भले थेट तोंडाकडे जरी नाही बघितलं, असं साईडला बघून का असेना, पण रामराम म्हणूनच पुढे जातात. किंवा त्याच्या शेजारी जर कोणी असेल तर जाणीवपूर्वक एकमेकांना रामराम म्हणल्याशिवाय जात नाही. मला काय म्हणायचंय तुमच्या लक्षात आलं ना? रामराम मधला जो स्नेह आहे सात साडेसात वाजले असतील सकाळचे. काही शेताकडे जाणारी आणि काही शेतातून दूध असेल किंवा काहीतरी घेऊन येणारी मंडळी असते. एका हातामध्ये कितीही ओझं असू द्या, दुसरा हात रिकामा असू द्या, पण त्या हात तो हात आणि ओझा हात ना असणारा हात, दोन्ही हात घेऊन राम राम म्हणल्याशिवाय तो माणूस एकमेकाला क्रॉस होत नाहीत. आणि थोड्या वेळाने जर जय श्रीराम वाला म्हणणार आला तर त्याची कशी असती एकदम जय श्रीराम, अरे दादा हो की जरा हळून घे, एवढं सकाळी सकाळी कुठं. पण त्यांना त्यांचा जय श्रीराम काही ठराविक लोकांमध्येच म्हणावा लागतो. राम रामला तसं बंधन आहे का? एखादा बिचारा जिवंत आयुष्यभर असला आणि शेवटी गेला तरी राम नाम सत्य हे म्हणूनच तो जातो. रामावर का श्रद्धा आहे लोकांची, का प्रेम आहे? तर ते पिढ्यान पिढ्या जे जुळत आलेलं आहे, त्यांना काहीतरी कुणीतरी सांगितलंय. एक असा राजा होता जो आपा आपल्या वडिलांचा आदेश, त्यांच्यावर असणारं प्रेम, श्रद्धा, भावांशी न वाद घालता, न भांडत बसता, स्वतःच बाजूला एक पाऊल मागे सरकून चौदा वर्ष बाहेर राहणं, दिलेला शब्द पाळणं, आणि मग रानावनात फिरणं, एका भिल्ल समाजाच्या शबरीची बोरं खाणं, रानावनात राहून त्या लोकांमध्येच ते सगळं समजून घेणं, श्रद्धेपोटी अर्थात मित्रत्वापोटी सगळी माणसं जोडणं. म्हणून तर वानराच्या रूपात असणारा आमचा हनुमान सुद्धा रामाचा भक्त होतो. त्याचं एकच कदाचित निष्कर्ष असू शकतो की सगळ्यांशी असणारा संवाद, निष्ठा, प्रेम, करुणा, माया ही सगळी त्या विचारांशी निगडीत आहे. अख्खा एक राम विरुद्ध दिशेने उलटा जर पाहिला तर तो जय श्रीरामच्या रूपामध्ये एखाद्यावर चालून जाण्यासाठी, आक्रमण करण्यासाठी, आंदोलन करण्यासाठी, संघर्ष करण्यासाठी, आम्ही कशा ताकदीनं आहोत हे दाखवण्यासाठी तो कदाचित तुमचा जय श्रीराम असेल.
दोन्हीही रामाचीच रूप आहेत, फक्त ती वेगळी आहेत. आमचा राम राम हा हात जोडून सुद्धा म्हणला जातो, तुमचा जय श्रीराम मुठ बांधून गर्वाने म्हटला जातो किंवा ताकदीने संख्येने दाखवला जातो. इतका फरक आहे. तो फरक फक्त मला मांडायचा होता. कदाचित तुम्हाला कळाला असेल. मग तुम्ही कुठल्या बाजूचे आहेत मित्रांनो? रामरामच्या बाजूचे आहात काय जय श्रीरामचे? तुम्ही कुठल्याही बाजूचे असू द्या, तुमच्या जगण्यात विचारात राम असला पाहिजे आणि त्या राम मध्ये तेवढी सहनशीलतेची आणि त्यागाची ताकद पण असली पाहिजे. जय श्रीराम, राम राम.